स्वामीमय चॅनलवरती. तर आज आपण व्हिडिओमध्ये अशा विषयावर बोलणार आहोत की असं काय आहे की स्वामींपर्यंत आपली सेवा पोचली आहे की नाही, किंवा खरंच त्यांचे संकेत स्वामी देत असतात की आपला फक्त तो भ्रम असतो. तर बघा, बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की ताई, आम्ही जी काही सेवा करतो स्वामींची, ती सेवा स्वामींपर्यंत पोचली आहे का, हे कसं ओळखावं, हे कसं समजायचं की आपली सेवा स्वामी स्वीकारत आहेत किंवा नाही, आपली सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचत आहे किंवा स्वामी आपल्या सोबत आहेत का. तर अनेक जणांना हा प्रश्न पडत असतो. तर आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ खास तुमच्यासाठी मी घेऊन आली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वामी आज जरी आपल्याला दिसत नसले तरी सुद्धा ते निर्गुण रूपामध्ये आपल्याला आपल्या सोबतच आहेत. ते आपल्या आजूबाजूला आहेत आणि त्यांचं प्रत्येकाकडे लक्ष असतं. आपले कर्मकांड सगळं काही ते जाणत असतात आणि लक्षात घ्या की पदोपदी ते आपल्याला त्यांच्या अस्तित्वाची जाणीव सुद्धा करून देतात. हम गया नहीं जिंदा है हे त्यांचं जे वाक्य आहे ना, त्याची जाणीव ते आपल्याला पदोपदी करून देत असतात. स्वामी आपल्याला नेहमी म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ते नुसतं असं म्हणत नाही, तर खरंच त्यांच्या या वाक्याची प्रचिती आपल्याला नेहमी ते देत असतात. आपल्याला प्रत्येक संकटांच्या काळात, प्रत्येक दुःखात, प्रत्येक अडचणीत ते आपल्याला मदत करत असतात. तर बघा, असे कोणते संकेत आहेत की ज्यामुळे आपण समजू शकतो की माझी जी सेवा आहे ती स्वामींपर्यंत पोहोचली आहे किंवा मी जी सेवा करत आहे ती स्वामी स्वीकारत आहेत किंवा माझ्या सेवेवर स्वामी प्रसन्न आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला संकेत, जेव्हा आपण खूप संकटात असतो बघा, तेव्हा ते संकेत जे आहेत ना ते फक्त त्यांनाच मिळतात जे स्वामींची रोज आठवण काढतात, जे स्वामींची रोज सेवा करतात, त्यांचे नामस्मरण, नामजप मनापासून करतात, जे मनापासून स्वामींना मानतात आणि ज्यांची खरंच स्वामींवर खूप श्रद्धा आहे, ज्यांना स्वामींवर प्रचंड विश्वास आहे, जे स्वामींचे निस्सीम भक्त आहेत ना, अशांनाच आणि अशाच भक्तांना हे संकेत मिळत असतात आणि त्यांना हा अनुभव सुद्धा येतो. जेव्हा आपण संकटात असतो, कुठल्याही प्रॉब्लेम्समध्ये आपण अडकलेलो असतो आणि आपल्याला काही समजत नाही की मी यातून कसा बाहेर निघेल किंवा मी या संकटातून, या प्रॉब्लेम्समधून कसा बाहेर पडणार, आणि तेव्हा सगळ्यात आधी आपल्याला सगळ्यांना स्वामी बघतात. सगळ्यात आधी कोण आठवतं तर ते म्हणजे आपले स्वामी. तर आपण स्वामींचा धावा करतो आणि स्वामींना म्हणतो की स्वामी, मला लवकरात लवकर यातून बाहेर काढा, मला काहीतरी मार्ग दाखवा, असं आपण स्वामींना म्हणत असतो.
आणि तिथून पुढे काहीच वेळात आपली त्या संकटातून किंवा त्या प्रॉब्लेममधून सहज सुटका होते किंवा अचानक काही कोणता तरी मार्ग आपल्याला दिसू लागतो. कोणीतरी व्यक्ती येऊन आपली मदत करतो किंवा कुठे ना कुठे आपल्याला काहीतरी मदत मिळत असते, जेणेकरून आपण त्या संकटातून, त्या प्रॉब्लेम्समधून सहज बाहेर पडू शकतो. म्हणजेच की ते स्वामीच असतात जे त्या व्यक्तींना आपल्या सोबत पाठवत असतात किंवा स्वामीच आपली काही ना काही कुठून ना कुठून तरी मदत करत असतात. ते असतात ते आपले स्वामीच असतात. त्या संकटातून आपल्याला तेच बाहेर काढत असतात आणि कुठल्या ना कुठल्या व्यक्तीच्या मार्फत ते आपल्याला मदत करून जातात. बघा, हा सगळ्यात मोठा संकेत आणि खूप जणांना हा अनुभव येतो. कुठलाही स्वामी भक्त तुम्ही बघा, तुम्ही खरंच स्वामींची मनापासून सेवा करताना त्याच्यावर विश्वास आहे ना, हे तुम्ही अनुभवून बघा. ज्यांना खूप विश्वास आहे त्यांना कधी ना कधीतरी हा अनुभव आलाच असेल की जेव्हा तुम्ही खूप संकटात आहात, तुम्हाला काही सुचत नाहीये की मी आता काय करू, तेव्हा फक्त तुम्ही स्वामींचा धावा करा, स्वामींचं तुम्ही नामस्मरण करा आणि स्वामींना म्हणा की मी आता यातून बाहेर कसा निघू. आणि तुम्ही स्वतः अनुभव घ्याल की तिथून पुढच्या काळात, काहीच वेळात, काही काळामध्ये तुम्ही त्या संकटातून, त्या प्रॉब्लेम्समधून बाहेर पडलेले असाल, कारण स्वामीच त्यावेळेस आपली मदत करत असतात. त्यानंतर बघा, जेव्हा आपण कुठे बाहेर गेलो असू किंवा आता एक साधं मी तुम्हाला एक उदाहरण सांगते की जर आपल्याला आपण एखाद्या विशिष्ट ठिकाणी गेलेलो असू किंवा आपण एखाद्या विशिष्ट ठिकाणी थांबलेलो आहोत आणि आपल्याला रिक्षा मिळत नाही किंवा टॅक्सी मिळत नाही, आणि हा अनुभव सुद्धा बऱ्याच जणांना आलेला आहे. तर बऱ्याच वेळी काय होतं, बऱ्याच वेळी बऱ्याच स्वामी भक्तांना हा अनुभव आलेला आहे की आपण स्वामींना प्रार्थना करतो त्यावेळेला की स्वामी मला रिक्षा मिळत नाहीये, मला लवकरात लवकर या ठिकाणी पोहोचायचं आहे, मला काही अर्जंट काम आहे, असं जेव्हा आपण आपल्या स्वामींना प्रार्थना करतो तिथून पुढे काहीच वेळात आपल्याला एखादी रिक्षा किंवा टॅक्सी येते आणि ती अशा रीतीने येते येते ना की ती फक्त आणि फक्त आपल्यासाठीच येत असते, असंच आपल्याला भासत असतं. तेव्हा तुम्ही समजून जा की खरंच स्वामींनी आपली मदत केलेली आहे. आणि बघा, त्या रिक्षावर किंवा त्या टॅक्सीवर स्वामींच्या काही ना काही प्रतिमा देखील तुम्हाला दिसतील किंवा फोटो जो आपल्याला दिसतो. जरी त्या टॅक्सीवर किंवा रिक्षावर स्वामींचा फोटो प्रतिमा दिसली नसेल, पण ती रिक्षा एवढा वेळ आपल्या आपल्याला रिक्षा मिळत नसताना सुद्धा अचानक आपण स्वामींना प्रार्थना केल्यावर तिथून पुढच्या काही वेळेतच आपल्याला रिक्षा मिळते किंवा ती टॅक्सी मिळते आणि ती अशी मिळते की जणू काही ती फक्त आणि फक्त आपल्यासाठीच आलेली आहे. आणि अशा रीतीने ते आपल्याला भासते की त्यावेळी समजून जायचं की स्वामींनीच आपल्याला मदत केलेली आहे.
बघा, आपण स्वामींची जेव्हा सेवा करतो ना तेव्हा स्वामी आपली सेवा कधीच वाया जाऊ देत नाही. त्यांचं फळ आपल्याला कुठे ना कुठे कधी ना कधी ते मिळतच असतं. आणि स्वामींना आपल्या प्रत्येक भक्ताची काळजी असते, प्रत्येक भक्ताची चिंता त्यांना असते. फक्त आपणच असतो की ते आपण आपल्या स्वार्थासाठी सेवा करत असतो. आपली इच्छा पूर्ण व्हावी म्हणून फक्त स्वामींचं नामस्मरण करावं असं नाही, तर स्वामी आपल्याला निस्वार्थपणे फक्त देतच असतात, पण आपल्याला ते समजतच नाही. आपण कधी कधी असं होऊन जातं ना की आपली इच्छा पूर्ण नाही झाली की आपण स्वामींना नावं ठेवतो, काहीतरी बोलून जातो. पण एकदा तुम्ही विचार करून बघा की स्वामींनी आपल्याला पदोपदी कशी साथ दिलेली आहे. प्रत्येक संकटातून, अडचणीतून, दुःखातून स्वामींनी आपल्याला कसं बाहेर काढलेलं आहे. हा विचार आपण केला ना तर खरंच आपला स्वामींवरचा जो विश्वास आहे तो अजून वाढायला मदत होत असते. त्यानंतर बघा, जेव्हा तुम्ही स्वामींची सेवा करायला बसलेले आहात आणि एखादी विशिष्ट सेवा तुमची स्वामींची चालू आहे, जसे की तुम्ही तारक मंत्र म्हणत असाल किंवा स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पठण करत असाल किंवा तुम्ही स्वामी समर्थ अष्टकम म्हणत असाल किंवा तुम्ही कुठलीही सेवा करत असाल ना, तेव्हा तुम्हाला हा अनुभव आला असेल की बऱ्याच जणांना की अगदी एखादी विशिष्ट ओळ आली किंवा ओवी आली त्या क्षणात ते फूल आपल्या जवळ येऊन पडतं किंवा आपल्या समोर येऊन पडतं. तो एक स्वामींनी आपल्याला दिलेला आशीर्वाद देखील असतो की तू जी सेवा करत आहेस ती माझ्यापर्यंत पोहोचत आहे, तुझी सेवा मी स्वीकारत आहे आणि तुला तुझ्या सेवेचं फळ सुद्धा मिळणार आहे. बघा, आपली कुठली सेवा वाया जात नाही, छोटी असो मोठी असो, आपल्याला प्रत्येक सेवेचं फळ मिळत असतं. फक्त योग्य वेळ आल्यावर आपल्याला फळ मिळत असतं. आणि आपण एवढे मोठे नाही की आपली कोणती वेळ योग्य आहे आणि कोणती अयोग्य आहे हे आपण जाणत नाही. पण स्वामींना तर सगळंच माहीत आहे, स्वामी सगळंच जाणतात, कारण ते ब्रह्मांड नायक आहेत. आपली कोणती वेळ योग्य आहे आणि योग्य वेळी आपल्याला योग्य ती गोष्ट स्वामी बरोबर देतच असतात. म्हणून लक्षात घ्या की स्वामींवर विश्वास हा कायम ठेवा. तुमची जेव्हा योग्य वेळ येते ना तेव्हा त्यावेळेला स्वामी तुम्हाला ती गोष्ट बरोबर देतातच. फक्त लक्षात घ्या की आपल्या स्वामी शक्तीवरचा विश्वास हा कधी कमी पडू देऊ नका. स्वामीवर आपला प्रचंड विश्वास पाहिजे. त्यानंतर आपण स्वामींची सेवा करत आहात आणि जर आपण एखादी विशिष्ट गोष्टीसाठी स्वामींची सेवा जर तुम्ही करत असाल तर आता मी तुम्हाला एक उदाहरण सांगते की एका ताईंची सेवा सुरू होती, प्रेग्नेन्सी राहावी म्हणून, तर त्यांना बाळ हवं होतं म्हणून त्या सेवा करत होत्या. एके दिवशी काय झालं तर ते सेवा करत असताना दिव्यामध्ये बाळाचा जो आकार असतो ना, त्याचा आकार त्या दिव्यामध्ये तयार झाला. म्हणजे बघा, त्यांना बाळ हवं होतं म्हणून त्या सेवा करत होत्या आणि स्वामींनी त्यांना संकेत पण दिला की तुझी सेवा माझ्यापर्यंत पोहोचत आहे. आणि त्या संकेतावरून त्या समजल्या की माझी सेवा जी मी करते ती स्वामी आपले स्वीकारत आहेत आणि माझ्या सेवेचं फळ सुद्धा मला लवकरात लवकर मिळणार आहे. म्हणजे असे काही संकेत आपल्याला मिळतात ना की त्यावरून आपण समजून जायचं की स्वामी आपल्या सोबतच आहेत, आपली सेवा स्वामी स्वीकारत आहेत. आणि असा कोणताही व्यक्ती नाही की तो स्वामींची मनापासून सेवा करतो आणि स्वामींनी त्याला कुठलाही अनुभव दिला नाही किंवा त्याला कुठलेही सेवेचं त्याला फळ मिळालं नाही, तसेच त्याची कोणतीही इच्छा सुद्धा पूर्ण झाली नाही, असा कुठलाही भक्त नाहीये, असा कुठलाही भक्त तुम्हाला भेटणार नाही. जो खरंच स्वामींची मनापासून सेवा करतो, पूर्ण श्रद्धेने करतो आणि ज्याला स्वामींवर प्रचंड विश्वास आहे, ज्याचे कर्म चांगले आहेत, स्वामी त्याला शंभर टक्के पदोपदी साथ देत असतात, शंभर टक्के त्याच्याबरोबर असतात. त्याच्या इच्छा, आकांक्षा, अपेक्षापेक्षा नक्कीच स्वामी जास्त पूर्ण करत असतात. त्यानंतर बघा, जेव्हा आपली द्विधा मनस्थिती असते तेव्हा आपल्याला समज, जेव्हा आपल्याला असं समजत नाही की मी कोणती गोष्ट करू, ही करू का ते करू, म्हणजे द्विधा अवस्थेत आपण सापडलेलो असतो. म्हणजे आपण खूप विचार करतो एखाद्या गोष्टीसाठी की मला ही गोष्ट करायची आहे, ती मी करू की नको, असा विचार आपल्या मनामध्ये चालू असतो. आणि त्याच वेळेस एखादी व्यक्ती येऊन आपल्याला त्याच विषयावर बोलते आणि आपल्याला त्या व्यक्तीकडून योग्य ते मार्गदर्शन मिळतं. त्यावेळी आपण समजून जातो की माझ्या मनात हाच प्रश्न सुरू होता आणि त्या व्यक्तीने येऊन तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन केलं. तेव्हा स्वामी त्या व्यक्तीच्या रूपात येऊन तुम्हाला मार्गदर्शन करत असतात. तेव्हा तुम्ही समजून जायचं की हे जे काही संकेत आहेत ते स्वामीच आपल्याला देत आहेत. म्हणजेच स्वामीच आपल्याला स्वा-, स्वामीच आपल्याला ही गोष्ट सांगत आहेत की आपण काय करावं आणि काय नाही ते. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, जेव्हा आपली द्विधा मनस्थिती असते की आपल्याला काही समजत नाही की मी, अ, एखादी गोष्ट करावी की नाही, त्यावेळेस तुम्ही नक्कीच स्वामींना कौल लावावा. आणि त्याबाबतचा जो काही व्हिडिओ आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा. स्वामींना कौल लावतो तेव्हा आपल्याला योग्य ते उत्तर स्वामी देतातच. बघा, स्वामी हे ब्रह्मांड नायक आहेत. आपलं वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ हे सगळं ते जाणतात आणि त्यांना माहीत आहे की आपल्यासाठी काय योग्य आहे, आपण एखादी गोष्ट करायची की नाही हे आपल्यापेक्षा जास्त त्यांना माहीत आहे. फक्त तेच आहे की जे आपल्याला योग्य उत्तर देऊ शकतात. आणि ज्यावेळेस तुम्हाला असं वाटतं ना की मी एखादी गोष्ट करू की नको, तेव्हा फक्त तुम्ही स्वामींना कौल लावून बघा.
बघा, तुम्हाला तुमच्या योग्य प्रश्नांची उत्तरं नक्कीच मिळतील. आणि खरंच मी तुम्हाला सांगते की स्वामी आपल्याला योग्य तेच उत्तर देतात जे आपल्यासाठी योग्य आहेत आणि हेच उत्तर आपल्याला मिळते. एखाद्या गोष्टीची आपल्याला खूप इच्छा असते, खूप खूप आणि आपल्याला ती गोष्ट हवीच असते आणि त्या गोष्टीसाठी जर आपण स्वामींना कौल लावला आणि त्याचे उत्तर जर नाही असं आलं, म्हणजे निगेटिव्ह उत्तर आलं, तेव्हा तुम्ही समजून जायचं की ती गोष्ट आपल्यासाठी योग्य नाही. फक्त स्वामींचे एक आहे की की जे तुम्हाला योग्य ते उत्तर देऊ शकतात, कारण ते ब्रह्मांड नायक आहे, त्यांच्या इतपत आपण कुणीही काही जाणत नाही. ते जे काही आपल्याला उत्तर देतील ना, ते आपल्याला बरोबरच, आपल्यासाठी ते बरोबरच असणार आणि तेच महत्त्वाचं असणार. आता हे जे काही संकेत आहेत त्यावरून आपल्याला समजतं की स्वामी आपल्याला आपल्या पदोपदी सोबत आहेत, स्वामी आपल्या नेहमी पाठीशी आहेत आणि स्वामी सुद्धा आपल्या भक्ताची काळजी करत असतात. फक्त आपण आहे की आपल्याला असं वाटतं की स्वामींचं माझ्याकडे लक्ष नाही का, माझी इच्छा पूर्ण होत नाही, पण असं नाहीये. योग्य वेळ आल्यावर आपल्याला योग्य ती गोष्ट आपल्याला बरोबर मिळत असते. फक्त त्यासाठी योग्य वेळ येणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी संयम खूप महत्त्वाचा आहे. कारण की आतापर्यंत योग्य वेळ आल्याशिवाय कुणालाही काहीच मिळालेलं नाही. मग आपण कोण आहोत हे लक्षात घ्या. म्हणूनच सांगते की योग्य वेळ आली की स्वामी तुम्हाला त्या गोष्टी बरोबर देतीलच. आणि तुम्ही जर खरंच मनापासून स्वामींची सेवा करत असाल तर मनापासून पूर्ण श्रद्धेने तर खरंच स्वामी तुमच्यासोबत असतात, शंभर टक्के असतात. फक्त आपला त्यांच्यावर विश्वास पाहिजे. तुम्ही जितका जास्त स्वामींवर विश्वास ठेवाल तेवढे जास्त तुम्हाला स्वामींचे अनुभव येत राहतील आणि तेवढे तुम्हाला संकेत सुद्धा मिळतील. फक्त आपल्या सेवेमध्ये विश्वासच खूप जास्त महत्त्वाचा आहे, जो तुम्हाला कधीही डगमगू द्यायचा नाहीये. तुम्हाला स्वामींवर कायम विश्वास ठेवायचा आहे. कुठलीही परिस्थिती असू द्या, कुठलंही संकट असू द्या, कुठलंही दुःख असू द्या आणि कुठलीही अडचण असू द्या, स्वामींवरचा विश्वास कधी डगमगू देऊ नका. स्वामी तुमच्या नेहमीच पाठीशी आहेत आणि राहतील राहतील सुद्धा. फक्त आपला विश्वास त्यांच्यावर कायम हवा आणि त्यांचं नामस्मरण आपल्याला सतत करत राहायचं आहे. जर तुमच्याकडून कुठलीही सेवा घडत नसेल तरी सुद्धा तुम्ही स्वामींचे नामस्मरण नेहमी केलं तरी स्वामी तुमच्यासोबत नेहमी राहतील. तर आजचा हा व्हिडिओ, आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून ही माहिती भक्तांपर्यंत पोहोचेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.